मंगरूळपीर तालुक्यातील नांदखेडा गावातील सुशील भाऊंच्या मनात एक विचार बऱ्याच दिवसांपासून घोळत होता.
माझ्या मनामध्ये ही संकल्पना होती बऱ्याच दिवसापासून की माझ्या गावामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात, त्यांना एकत्र करायचं.
अशातच सुशील भाऊ फार्मर कपच्या ट्रेनिंगसाठी गेले आणि आपल्या मनातला विचार प्रत्यक्षात उतरवण्याची संधी त्यांना गटशेतीत दिसली.
आणि मला एक आनंद झाला की या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण गावासाठी, गावातील शेतकऱ्यासाठी आपण काहीतरी करू शकतो.
मग काय, सुशील भाऊ लागलीच कामाला लागले.
मी गावातील शेतकऱ्यांना सतत त्यांच्या संपर्कातनी असायचो. सतत कुठेही जरी भेटले दुकानावर, चौकात, की मी त्यांना सांगायचो की आपल्याला शेतकरी गट तयार करायचा आहे आणि त्या शेतकरी गटामध्ये वेगवेगळ्या समाजाचे लोक असले पाहिजेत.
पण गटबांधणीचं काम काही सोपं नव्हतं.
कोणी म्हणायचं हो नंतर सांगू, कोणी म्हणायचं हो विचार करून सांगतो.
सुशील भाऊंनी मात्र अजिबात हार मानली नाही.
मन एक आठवले की Rome is not built in a day, म्हणजे एका दिवसात आपण रोमची निर्मिती करू शकत नाही. तर म्हणून मी माझं ध्येय सोडलं नाही.
प्रत्येक समाजाच्या लोकांपर्यंत पोहोचून मोठ्या पोटतिडकीने सुशील भाऊ आपला विचार मांडू लागले आणि हळूहळू त्यांच्या भावना लोकांपर्यंत पोहोचू लागल्या.
त्यांनी सांगितलं की सर्व जाती धर्माचे लोक या गटात घेऊ लागलो आपण, तर तुमच्या समाजातून कोणीतरी पाहिजे, तर तुम्ही या गटात सामील झालंच पाहिजे.
सुशील भाऊन ते बोलून दाखवलं, म्हणे माझा शंभर टक्के विश्वास आहे की गजभाऊ हे तुम्हाला करावंच लागते आणि तुम्ही करसालच.
त्यांनी मला ते क्लिप वगैरे दाखवले, सर्व सांगितलं आणि थोडंसं मिटिंगामध्ये बोलून मला थोडं सांगितलं, तर मलाही त्याची जराशी आवड निर्माण झाली.
त्यांनी मला फोन केला की तुम्ही या गटामध्ये या, आपल्या गटामध्ये विविध जाती धर्माचे लोक आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि आपल्याला या गटामार्फत एक चांगला संदेश द्यायचा आहे.
या गटाबद्दल स सुशील भाऊनं सांगितलं, त्याच्याबद्दल गजानन भाऊनं सांगितलं की असं असं आहे, तू याच्यात कर, याच्यात काही असं काही संघटनेचं नाही आहे, गटाचं नाही आहे की समजा कोणत्याही इलेक्शन पार्टीचं नाही आहे, तर तू येऊ येऊ शकता याच्यामध्ये. मी म्हटलं मग काही हरकत नाही, मी त्याच्यात येऊ शकतो. मग
पाहता पाहता एका ध्येयासाठी वेगवेगळ्या समाजाची, जाती धर्माची लोकं एकवटली आणि तयार झाला एक अभूतपूर्व असा शेतकरी गट.
मला खरोखर एवढा आनंद झाला की माझी जी काही संकल्पना होती त्या दिवशी ती संकल्पना पूर्ण झाली.
आता वेळ आली होती या गटाचं नामकरण करण्याची.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून त्यांची मोठ बांधली आणि या देशात स्वराज्य निर्माण केलं. मग आम्ही सामूहिकरित्या आम्ही आमच्या गटाला स्वराज्य शेतकरी गट असं नाव दिलं.
शेतीच्या कामासोबतच मानवतेची, बंधुभावाची भावना अख्ख्या गावात बळकट करण्यासाठी स्वराज्य शेतकरी गट आज झटत आहे.
विविधतेत एकता हा मेसेज आपण देण्याचा प्रयत्न केला. ते कोण्याही समाजाचा असो, मग त्या समाजाचा घर एक असो, तरी त्या समाजातल्या समाजसुधारकाचा कार्यक्रम किंवा त्यांचा एखादा सण असेल त्याला से सेलिब्रेशन करणं हे ग गटानं प्रामुख्यानं समोर ठेवलं.
सर्व एका ठिकाणी एका कुटुंबाप्रमाणे हे काम करत आहेत आणि कुठं काही आनंद असेल, कुठं काही सण असेल, उत्सव असेल तर हे प्रत्येक ठिकाणी मानवतेचं दर्शन त्या सणातून, उत्सवातून दाखवून देतात.
आज स्वराज्य शेतकरी गटाने महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे तर अख्ख्या जगासमोर एक आदर्श मांडलाय.